आपल्यासाठी ना आजी, आजोबा, आई, मावशी, काका हे नातेसंबंध हे ऋणानुबंधाचे नातेसंबंध असतात आणि त्याच्यामध्ये एखादा सदस्य आपल्या कुटुंबातला जर अचानक आपल्याला सोडून गेला तर त्याचं अतीव दुःख होतं. पण त्यातनं दोन जर सकारात्मक गोष्टी, म्हणजे वाईटातनं चांगलं घडतं, ते कसं घडलं त्याची ही कहाणी आहे. हे तुमचे भाऊ ना, IRS?
Yes, IRS होता.
डॉक्टर स्वतः?
स्वतः डॉक्टर, MBBS doctor, government college.
घाटीला गेलं त्यांनी.
औरंगाबादला, घाटीला केलं आहे. आणि त्यानंतर 4 अटेम्प्ट्सनंतर त्यांनी UPSC clear केली आणि मग IRS officer म्हणून 2016च्या बॅच.
दिल्लीमध्ये?
दिल्लीमध्ये.
आणि तशा तुम्ही मूळच्या तुळजापूरच्या?
तुळजापूर, तुळजापूरजवळ भंडारी एक छोटंसं गाव आहे, तिथलं आहे.
पण तुमचं शिक्षण वगैरे सगळं नांदेडला?
शिक्षण नांदेडला. आम्ही नवोदय विद्यालयाला शिकलेलं आहे.
क्या बात आहे!
हो.
दोघं पण?
तिघही आम्ही, छोटी बहीण पण.
ती आता एक अमेरिकेत असते?
हो. ती, हा आणि मी तिघही आम्ही नवोदयला 6वी ते 10वी शिकलेलो आहे.
पण मग भाऊ गेल्यानंतर एक मोठा बदल जो झाला तुमच्या आयुष्यात ते म्हणजे आरोग्य किती महत्त्वाचं आहे तुम्हाला?
ते खूप जाणवलं की फर्स्ट प्रायोरिटी लाईफमध्ये आपल्याला आपली हेल्थ असली पाहिजे, हे जाणवलं.
मग तिथून तुम्ही काय केलं मग?
मी जॉब सोडलेलाच होता, सॉफ्टवेअर engineer होते.
तुम्ही IT company त्यांचे मिस्टर ते नांदेडचे आहेत आणि ते वोडाफोन कंपनीमध्ये IT company.
IT कंपनीमध्ये होते.
आबा, तुझं काय, तू फारच शांत बसली बाबा. हं? मग तुम्ही?
हां, मग असंच म्हणजे काही ना काही करायचे उद्योग काहीतरी चालू असायचं. पण जेव्हा भाऊ गेला तेव्हा खरं महत्त्व कळलं की आरोग्य हे आपलं फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे लाईफमध्ये. आणि योगा आवडायचा, स्वतः करायची. मी स्वतः अयंगार योगा क्लासेस केलेले आणि प्रॅक्टिस करायची. पण नंतर असं वाटलं की आपल्यासोबत समाजाला पण थोडंसं त्याची जाणीव करून द्यायला पाहिजे. मग MA केलं योगामध्ये पुणे युनिव्हर्सिटीमधून.
विद्यापीठात?
हो. हां. आणि मग आता योगाचे क्लासेस घेते स्वतःच.
सोसायटीतल्या लोकांना शिकवता?
सोसायटीतल्या लोकांना शिकवते. घरचे सगळे करतात सोबत.
तुमचा भाऊ गेला तेव्हा त्याचं वय काय होतं?
तो 33 होता.
Was he married?
No, he was not married. तो खूप passionate होता लाईफबद्दल.
आणि it was a very
सो त्याला स्वतःच खूप काही अचीव करायचं होतं. तो म्हणायचा, ते करू आपण, लग्नाचं आताच नका बोलायचं असं.
आणि त्यांनी IRSमध्ये कस्टममध्ये किती वर्ष जॉब केला?
1.5 वर्ष केला, जास्त नाही करू शकला. 16 बॅचचा होता. 1 इयर तर हे असतं, ट्रेनिंग असतं. आणि त्यानंतर 9 सप्टेंबर 2019मध्ये त्याची डेथ झाली, तिथेच दिल्लीला.
दिल्लीमध्ये?
हो.
It was a cardiac arrest?
Cardiac arrest.
पण आधी काही सिमटम्स काय, काही साईन नव्हतं?
साईन असं काही नव्हतं, पण त्याला बीपीचा त्रास 1 इयर बॅकपासून सुरू झालेला.
ओके.
सो 1 इयरपासून त्याला बीपीची गोळी सुरू झाली होती. पण एवढं असं नव्हतं माहिती आम्हाला की एवढं सिरियस असेल ते. म्हणजे त्यांनी पण कॅज्युअली घेतलं आणि तो स्वतः डॉक्टर होता, तर आम्हाला वाटायचं त्याला जास्त कळतं यातलं. सो पण त्यांनी थोडं इग्नोर केलं म्हणायला पाहिजे.
किती वाजता घडली घटना ही?
संध्याकाळी 7 वाजता.
नाही, अजिबात कुठे हॉस्पिटलला जाण्याची वगैरे?
नाही, हॉस्पिटलमध्येच होता तो ॲक्च्युली. तो स्वतः डॉक्टर, त्याचाच मित्र जो सोबत होता तोही डॉक्टर आणि तो हॉस्पिटलमध्ये होता, मेदांताला गेलेला होता. ॲक्च्युली त्याला उलटी आणि ते त्रास होत होता.
जो युजली होतो हार्ट अटॅकमध्ये.
जनरल त्याला वाटलं ॲसिडिटी वगैरेचा त्रास होतो आहे आणि हां, आणि तिथेच त्याला डॉक्टरला एक्सप्लेन करत होता काय त्रास होतोय वगैरे, तेव्हा त्याला अटॅक.
So he ignored initially.
सो आम्ही एकटेच होतो सगळे, आम्ही सगळे नंतर गेलो, आई पप्पा मी, हे पण आले नंतर.
कहाणी ही नाही आहे, कहाणी मामानं भाचीला दिलेल्या बॅगची आहे आणि ती मला फार हृदयस्पर्शी. आणि एखादी छोटी मुलगी, तुझं काय नाव?
अन्वी.
अन्वी. किती टक्के मार्क मिळाले तुला आता जेईमध्ये?
जेईमध्ये 99.4 percentile.
किती?
90.
100च घ्यायचीस ना तू, तुझा फोटो झळकवला असता मी NDTVवरती. हं, thank you.
Thank you so much. नाही.
आणि किती तास अभ्यास करायचे
Every day about 7 to 8 hours.
रोज?
रोज, हां, या.
आणि झोपायचीस कितीला?
रोज. लवकर. मी घरी यायची अराउंड 9, 9:30. मग डिनर करून लगेच 11 ओ क्लॉकला झोपायचे. आणि मग असं लवकर पण नाही उठायचे. आरामात 7, 7:30.
तन्वी, अन्वी.
अन्वी. हां.
अन्वीचा अर्थ काय अन्वी?
अन्वीचा अर्थ काइंड हार्टेड आहे.
ओके. सो एवढी काइंड हार्टेड आहे ती की तिच्या मामाने तिला ही बॅग दिली आहे, जो आज आपल्यात नाही आहे ना, त्या मामाने तिला ही दिलेली बॅग आहे ना.
येस.
कितवीत असताना दिली बॅग?
मी सिक्स्थमध्ये होते.
काय म्हणाला मामा बॅग देताना?
तेव्हा म्हणला होता की म्हणजे आता नीट अभ्यास करायचा आणि प्रॉपर जी बॅग दिली आहे तर याच्यात जे बुक्स असतील तेच तुझे गॉड आहेत आणि यालाच म्हणजे वर्शिप करून पुढचा अभ्यास करायचा फुल, असं सांगितलं होतं त्यांनी.
मग तू बदलली नाही बॅग?
बॅग? नाही, नाही, नाही. म्हणजे मला होती एक अटॅचमेंट आणि आफ्टर he left तेव्हा तर मग अजून जास्त की something that he gave me, तर ते असं होतं मला की काहीतरी सोबत पाहिजे. सो एंडला तर माझा वॉलपेपर पण मी आणि मामाचा फोटो होता छोटी असतानाचा, की मग त्याचं I think त्याचं नॉलेज मग मला आलं पाहिजे असं काइंड ऑफ, कारण तो एवढा स्मार्ट होता त्यामुळे.
ओके. आणि तुझी ही तो पण
त्याने इव्हन चॉकलेटचा एक डब्बा दिलेला टीनचा, तो सुद्धा तिने अजून ठेवलाय.
हो, तो आभाला दिला होता.
आबाला दिले बघ, आबा तुला पण मिळाले.
<laughs>
पण तुझ्या हे मामाची बॅग
<laughs>
हे आता तर त्याची झिप पण गेली आहे.
झिप पण गेली आहे, क्लोज गेली आहे.
<laughs> ते बंद होत नाही. <laughs> हां, हे तर हां, म्हणजे एंडला I think 2 months <chuckles>
तशीच तू वापरतेस. मग गेली 4 वर्ष तू बॅग बदलली नाही?
नाही, 4-6 वर्ष झाली.
6 वर्ष?
येस.
तुला बाबा नाहीत म्हणले बॅग बदल म्हणून?
<chuckles> म्हणलं म्हणजे मला लक्षात नाही, म्हणले तर असतील, पण मला नव्हतीच चेंज करायची. सो म्हणजे
आणि किती काळ तू आता बॅग हे करणार?
आता I think कॉलेजसाठी घ्यावं लागेल, पण नॉट म्हणजे ही तर राहीलच obviously. I will use this one and I get a new one and use that. <chuckles>
काय आठवतं तुला मामाचं?
मामाचं ओ त्याला आता UPSCमध्ये तर सगळंच माहिती पाहिजे, राईट? आणि मी छोटी होते तेव्हा मला रुबिक्स क्यूब यायचा आणि मी त्याला खूपदा शिकवायचं ट्राय केलं होतं, पण त्याला हां, आणि त्याला ते कधीच जमलं नव्हतं.
तू त्याला शिकवायचं?
तर मला एवढं छान वाटायचं की there's something that I know and he doesn't. <chuckles> आणि मग तो मला म्हणायचा की हे एकच थिंग आहे जे तुला येतं, मला येत नाही.
<laughs>
आणि मग एंडला तर मी शिकवायचं बंद केलं की हे मलाच आलं पाहिजे फक्त, तुला नाही शिकवणार म्हणून. <chuckles> असं छोटे छोटे, कारण मी तर छोटी होते, मला एवढं लक्षात नाही. बट हे बिट्स अँड पीसेस आठवतं, कारण तो जास्त यायचा नाही because of studies.
पण तरीही तुला असं वाटलं की मामानं दिलेली बॅग आहे म्हणून.
<chuckles> हो.
नाही, अटॅच्ड खूप होता तिच्याशी.
ती आण ना चॉकलेटची आम्हाला.
<chuckles>
<laughs>
ह्याच्यात किती कप्पे आहेत तन्वी? अन्वी मला जरा दाखव.
यात 1 2 3 4 5 5 यात काहीतरी असेल.
काय? उघड बरं जरा ते.
हो, यात आहे.
सिक्रेट नाही ना तुझं काही त्याच्यामध्ये?
नाही, काही नाही आहे. <chuckles> असंच म्हणजे आता ही बॅग तुम्ही झालं ना यूज नाही करत करंटली. इथे असतील पेन.
पण तू JEEच्या परीक्षेला ह्याच्यातच घेऊन गेली सगळं.
हो, येस.
येस.
म्हणजे एव्हरीडे क्लासेस जे माझे होते ते सगळं मी म्हणजे हीच बॅग वापरली फुल 2 इयर्स JEE preparation.
आणि काय व्हायचं तुला अन्वी आता?
मला आता इंजिनियरच होते, मम्मा पप्पा दोघांसारखं. आता पुढे मम्मा म्हणते UPSC करायचं मामासारखं, पण तसं मला इंटरेस्ट नाही आहे थोडा.
बरं केलंस तू आमच्यासमोरच सांगून टाकलंस ते.
<laughs>
कुठे आहे बॉक्स?
<laughs>
ओके,
<chuckles>
दीदीने ठेवला असेल. माझं माहिती आहे, मी
ग्रेट. 96 का 98?
99
<chuckles>
99 point
4.
JEE आणि CET मध्ये
कमालच आहे तुझी.
CETमध्ये 99.6.
हां.
Maharashtra CET. <chuckles>
तुला कुठलंही कॉलेज मिळेल आता?
नाही, not really. पण म्हणजे वन ऑफ the best भेटतात, बट not everything असं नाही.
मग काय चॉईस आहे तुझी आता?
मला कम्प्युटर सायन्सच करायचं आहे. So I am looking for म्हणजे NITs कोणतं आता, म्हणजे अजून फायनल रिझल्ट नाही आला त्याचा.
हे उशाला वगैरे घेऊन बसत नाहीस ना बॅग तू?
क्लासमध्ये मी फुल डे क्लासमध्येच असायचे सेल्फ स्टडीसाठी, तर ती बॅग फुल वेळ सोबतच असायची. मॉर्निंग 9 o'clockला मी जायचे आणि रात्री 9ला मी घरी यायचे. तर मग तोपर्यंत.
पण तुला मैत्रिणी नाही विचारलं ही बॅग बदलली पाहिजे म्हणून?
हो, त्यांनी मला गिफ्ट पण केली होती.
मैत्रिणीनी?
<laughs> हो, बर्थडेला बॅग दिली होती.
मग तू काय म्हणाली त्यांना?
त्यांना पण मी सांगितलं होतं की मी चेंज तर नाही करणार आहे, पण तुमची पण राहू दे, <laughs> तर ती पण कधी वापरते.
वाटताना तुम्हाला ही कहाणी छोटी वाटेल ना, पण ह्याच कहाण्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. एक तर अलीकडे एकूणच नातेसंबंधाबद्दला जो विस्कळीतपणा आहे तो काय आहे तो तुम्ही बघतच आहात. त्यातही तिला मामाबद्दलच्या ह्या आठवणी आणि आपल्या सगळ्यांना एक तो नॉस्टॅल्जिया असतो, ज्यांना मामा, काका, पुतण्या, आत्या वगैरे आहेत ना त्यांना ते कळेल. मला ही महत्त्वाची ह्यासाठीच वाटली की एक मुलगी 4 वर्ष आपल्या मामाची आठवण जतन करून ठेवते आणि उत्तम मार्क मिळवते. युनिक आहे ना? तुम्हालाही तसंच वाटलं असेल ना?
Thank you.
तर हे तुम्ही अन्वीसाठी जो तुमचा संदेश आहे ना तो जरूर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. अन्वीचे ते आईबाबाच आहेत, आजी आहेत. आजी माय वारी केली की नाही? केली.
वारी एक पूर्ण केलेली आहे पायी. आणि असं मग 8 दिवस 4 दिवस इथं जाऊन दर्शन घ्यायचं पालखीचं, असं केलं.
मला महाराष्ट्रासमोर आणावी अशी ही वाटली कहाणी, ती तुम्ही बघत आहात. त्याबद्दलची तुमची मतं ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. माझा सहकारी सूरज कसबेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. हिंजवडीचा भाग आहे ना आपला?
बालेवाडी.
बाणेरचा आहे. बाणेर, पुणे.